नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी पाकिस्तानला जमालगोटा खायला दिलेला आहे आणि त्यामुळे पाकिस्तानची अवस्था बघण्यासारखी झालेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी जो शांतता प्रस्ताव सादर केला होता त्याला हमासनी तत्वता मान्यता दिलेली आहे. तत्वता मान्यता हा महाराष्ट्रातला शब्द आहे, पण त्याला काय म्हणावं हे काही मला कळत नाही. पण हमासनी सांगितलेलं आहे की आम्ही इस्रायलचे जे बंधक आमच्या ताब्यात आहेत, एक नेपाळी पण आहे बाय the way, त्या सगळ्यांना जिवंत आणि जे मृतदेह आहेत त्यांना आम्ही सोडू, परंतु त्याच्यामध्ये ज्या काही अटी शर्ती आहेत त्याच्यामध्ये आम्हाला तांत्रिक मतभेद आहे. म्हणजे ही भाषा महाराष्ट्रातल्या विधिमंडळात जास्त ऐकू येते, पण ती आता हमासनेही उचलली असावी. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला त्याच्यात म्हणजे आम्ही काही शस्त्र खाली ठेवू याच्याबद्दल त्यांनी उल्लेख केलेला नाही आहे. नंतर आम्ही गाझा सोडून निघून जाऊ याच्याबद्दल उल्लेख नाही आहे. पण गाझाचं प्रशासन एका आंतरराष्ट्रीय ज्याला अथॉरिटी प्राधिकरण आहे त्याला त्यांना काही हरकत नाही आहे आणि हे सगळं सैन्य म्हणजे जे इस्रायली जे कैदी आहेत त्यांना सोडायला त्यांची हरकत नाही आहे. पण ट्रम्प यांच्यासाठी हा एका प्रकारे नैतिक विजय आहे, कारण हमासनी त्यांचा प्लॅन तत्वता का होईना मान्य केलेला आहे आणि त्यांनी इस्रायलला युद्धविराम करायला म्हणजे आपलं कारवाई थांबवायला सांगितलेले आहे. इस्रायलनीही ट्रम्प यांना मान देऊन सांगितलं आहे की आम्ही आक्रमक कारवाई थांबवत आहोत, पण बचावात्मक कारवाई किंवा बचावात्मक भाग आमचा सुरू राहील. पण हे सगळं होता होता पाकिस्तानची पंचायत झालेली आहे. पंचायत अशासाठी झालेली आहे कारण ही संधी साधून लगेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे की बघा, ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली ह्या सगळ्या गोष्ट घडलेली आहे, भारत त्याचं स्वागत करतो वगैरे. म्हणजे आता या मुद्द्यावर, गाझाच्या मुद्द्यावर ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक द्यायला मोदींची काही हरकत नाही, फक्त पाकिस्तानच्या मध्ये पडू नका. पण गाझातल्या प्रश्नासाठी किंवा आणखीन सुदानमधल्या प्रश्नासाठी, मोरोक्कोच्या प्रश्नासाठी, युक्रेनच्या प्रश्नासाठी, कशासाठी तुम्ही नोबेल घ्या, फक्त पाकिस्तानच्या याच्यामध्ये पडू नका. पण पाकिस्तानची अवस्था धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी झाली. जेव्हा याबाबत की अशा प्रकारचा शांतता प्रस्ताव ट्रम्प सादर करतायत त्याच्याबद्दल जेव्हा घोषणा करण्यात आली तेव्हा पाकिस्तानचे पंतप्रधान त्याचं स्वागत करणाऱ्या सगळ्या पहिल्या नेत्यांमध्ये होते. त्यांनी ट्विट केलं, अल्हम्दुलिल्लाह, म्हणजे त्यांनी पहिले अल्लाचे आभार मानले की "We are closer to a ceasefire than we have been since this genocide was launched on Palestinian people. Pakistan has always stood by the Palestinian people and shall always do so. Gratitude is due to President Trump as well as to leaderships of Qatar, Saudi Arabia, U A E, Turkey, Jordan, Egypt and Indonesia who met with President Trump on the sidelines of U N eighty for the restoration of the Palestinian issue. The statement issued by Hamas creates a window for a ceasefire and ensuring peace that we not allow to close again. Inshallah, Pakistan will continue to work with all its partners and brotherly nations to everlasting peace in Palestine." म्हणजे बघा, ट्रम्प यांचं स्वागत करणाऱ्या पहिल्या देशामध्ये पाकिस्तान होता. या इंग्रजी ट्विटचा मराठी अर्थ जर थोडक्यात सांगायचा झाला तर त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की ट्रम्प यांच्या पुढाकारामुळे आपण युद्धविरामाच्या आणखीन जवळ पोचलेलो आहोत आणि पाकिस्तान कायमच पॅलेस्टिनियन लोकांच्या बाजूनी उभा राहिलेला होता आणि भविष्यातही राहील आणि ट्रम्प यांचे मनपूर्वक आभार आणि त्याचबरोबर Qatar, Saudi Arabia, U A E, Turkey, Jordan, Egypt, Indonesia याही देशांचे आभार की ज्यांनी, आणि याच्यामध्ये हे दोघेही उपस्थित होते चंगू मंगू, म्हणजे शाहबाज शरीफ आणि फील्ड मार्शल आसिम मुनीर, तर त्यांनी जी सगळी बैठक वगैरे केली आणि त्याच्यात या प्रश्नावर तोडगा निघाला त्याच्याबद्दल त्यांचे आभार आणि हमासनी त्याला सकारात्मक प्रति प्रतिसाद दिलेला आहे आणि ही संधी आपण सोडता कामा नये. म्हणजे हे वाक्य होतं पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं. आता जेव्हा ट्रम्प यांनी जो प्लॅन सादर केला त्याच्यानंतर पाकिस्तानचे मंत्री त्यांनी पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये म्हणजे संसदेत त्यांनी सांगितलं की ट्रम्प यांनी आम्हाला जो प्लॅन दाखवला तो वेगळाच होता आणि त्यांनी जो सादर केला तो वेगळाच प्लॅन होता. म्हणजे अशा गोष्टी आतापर्यंत पाकिस्तानच करत होतं की एक गोष्ट बोलायची आणि दुसरी गोष्ट करायची किंवा मग भारताबरोबर शांततेच्या वाटाघाटी करायच्या. नवाज शरीफ यांनी भारतात यायचं किंवा मग याच्या आधी पण म्हणजे आधी वाजपेयी होते, नंतर नरेंद्र मोदींच्या बाबतीत हे करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं करत असताना कुठेतरी दहशतवादी हल्ला करायचा ही पाकिस्तानची जुनी रणनीती आहे. पण ट्रम्प यांनी चोरावर मोर पाकिस्तानला काय असतं ते दाखवून दिलं होतं आणि त्यामुळे आता जेव्हा हे ट्रम्प यांच्या प्रपोजलचं सगळं तपशील बाहेर आले आणि त्याच्यात त्यांनी जी जो क्रम सांगितलाय की पहिले हमास सग म्हणजे पहिले इस्रायल युद्ध थांबवेल, म्हणजे जे कारवाई आहे ती थांबवेल, मग त्याच्यानंतर बहात्तर तासात हमास सगळे जे इस्रायली कैदी पकडलेले आहेत आणि इतर जे मृतदेह आहेत इस्रायली लोकांचे पकडलेल्या ते सगळे इस्रायलला देईल. दुसरीकडे इस्रायल हमासचे जे कैदी जन्मठेप भोगतायत, म्हणजे ज्यांनी इस्रायलमध्ये गंभीर गुन्हे केलेत आणि जे इस्रायलच्या तुरुंगात आहेत त्यांना इस्रायल सोडेल. आणि त्याचबरोबर या कारवाईच्या दरम्यान जे गाझामधले लोक इस्रायलनी पकडलेले आहेत की जे कारवाई करताना ज्यांनी काही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील इस्रायल सोडून देईल. मग हे झाल्यावर गाझाचं प्रशासन आहे ते एक आंतरराष्ट्रीय म्हणजे ज्याला कोलिशन, वेगवेगळ्या देशांचे लोक टेक्नोक्रॅटिक म्हणजे जे उच्च शिक्षित लोक वगैरे असे आहेत ते ताब्यात घेतील आणि मग त्याच्यानंतर इस्रायल टप्प्याटप्प्याने तीन चार टप्प्यामध्ये माघार घेईल. आणि मग जेव्हा पूर्ण शांतता नांदेल आणि नवीन सगळी व्यवस्था यंत्रणा तयार होईल तेव्हा इस्रायल पूर्ण माघार घेईल, असं सगळं हे आहे. पण पाकिस्तानला त्याच्यामध्ये अशी अपेक्षा होती, कदाचित हा सगळ्या वाटाघाटीमध्ये चर्चा झालेला भागही असेल की गाझामध्ये सुरक्षा व्यवस्था कोणाची ठेवायची, कारण हमासचं जर निशस्त्रीकरण करायचं आहे, ज्याला अजून हमासनी हो म्हटलेलं नाहीये, आणि जर हमासला गाझामधनं पिटाळायचं असेल तर तिथे अरब मुस्लिम देशांची सेना तिथे ठेवावी लागेल किंवा मग संयुक्त राष्ट्रांची ठेवायला पाहिजे. पण संयुक्त राष्ट्रांबद्दल इस्रायलला विश्वास नाही, कारण तेच लोक सगळ्यात जास्त दहशतवाद्यांना मदत करतात आणि त्यामुळे मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या अरब देशांची, मुस्लिम देशांची सेना तिथे ठेवायला पाहिजे. याबाबत भाडोत्री जर कोण असेल सगळ्यातला तर तो पाकिस्तान आहे, कारण सौदी अरेबिया वगैरे काही स्वतःचं सैन्य तिथे ठेवणार नाहीत, कारण त्यांना चांगली कल्पना आहे की गाझामध्ये ज्या प्रकारचा इस्लामिक मूलतत्ववाद पसरला आहे त्याच्यात आपले सैनिक तिथे पाठवले तर तेच अतिरेकी बनून आपल्याकडे परत येतील. जे काही कारण असेल तर त्यामुळे कुठल्या देशाचे सैन्य ठेवायचं याबद्दल मनात साशंकता आहे. तेव्हा त्याच्यामध्ये पाकिस्ताननी, म्हणून म्हटलं ना, पाकिस्तानचं सैन्य पैशासाठी कोणालाही विकू शकतं, आपला देशही विकू शकतं, त्यांना काही फरक नाही पडत. तेव्हा कदाचित ते ट्रम्प यांच्याशी बोलताना त्यांनी ही तयारी दाखवली असेल, सौदीशी बोलताना तयारी दाखवली असेल की आम्ही तिकडे गाझामध्ये सुरक्षा व्यवस्था पुरवण्याचं काम करू. पण मला कल्पना नाही की इस्रायल याच्याबद्दल इस्रायलची काय भूमिका आहे, कारण अमेरिकेला टोपी घालणं सोपं असलं तरी इस्रायलला टोपी घालणं फार सोपं नाही आहे. ओसामा बिन लादेनच्या बाबतीत पाकिस्तान अमेरिकेला जवळपास दहा अकरा वर्ष येडा बनवत आलेला आहे. एकीकडे अमेरिकेच्याच मदतीने लादेनविरुद्ध लढा लढायचा आणि दुसरीकडे लादेनलाच स्वतःच्या अबोटाबादमध्ये लष्करी छावणीच्या शहरामध्ये सुरक्षित आसरा द्यायचा, हे पाकिस्तान करत होता. पण अशा प्रकारचे चाळे इस्रायलबरोबर पाकिस्तान करू शकेल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे नेमकं काय झालं माहिती नाही, पण आत्ता जे ट्रम्पनी आत्ता त्याच्याबद्दल जे एक वक्तव्य केलं, पहिल्या वक्तव्यात त्यांनी पाकिस्तानचे मनपूर्वक आभार मानले की पाकिस्तानची ही धमाल जोडी आहे ती खूप मदत म्हणजे खूप चांगली आहे शरीफ आणि मुनीरची. पण या आत्ताच्या वक्तव्यात त्यांनी पाकिस्तानचं नाव घेतलेलं नाहीये, याचा अर्थ पडद्यामागे काहीतरी झालं असावं.
आता ट्रम्प यांनी पाकिस्तानला टोपी घातली का इस्रायलचं काही त्याच्याबद्दल आक्षेप आहे का पाकिस्तानमध्ये या सगळ्याची जी प्रतिक्रिया उमटली, कारण पाकिस्तानमध्ये इम्रान खानला तुरुंगात टाकलं असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांची धरपकड झाली असेल, तरी पाकिस्तानला गेली तीस चाळीस वर्ष इस्लामिक मूलतत्ववादावर त्याची इंजेक्शनवर इंजेक्शन दिलेली आहेत आणि त्यामुळे पाकिस्तानचं लष्कर भूमिका बदलू शकतो, पण पाकिस्तानच्या लोकांना हे तुम्ही कसं पटवणार की तुम्ही पॅलेस्टाईन कधी येणार, कसा येणार, केवढा असणार याचं काही हे न करता युद्धविराम जर तुम्ही करत असाल तर त्याला विरोध हा होणार आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये या सगळ्याला विरोध व्हायला सुरुवात झाली. पाकिस्तानमधल्या पत्रकारांनी, विरोधी पक्षाच्या लोकांनी आरोप करायला सुरुवात केली की अमेरिकेच्या दबावाखाली म्हणजे आसिम मुनीर आणि शाहबाज शरीफ यांनी पाकिस्तानची गाझाबद्दल किंवा पॅलेस्टिनियन लोकांबद्दल असलेली कटिबद्धता हे सगळं विकून टाकलं. याच्या मागे काहीतरी डील आहे, त्याचे तपशील अजून बाहेर नाही आहेत. सौदी पाकिस्तान करार झाला, त्याच्यामागे पाकिस्ताननी नेमके कशाला हो म्हटलं हे माहिती नाही आहे. आणि हे सगळं होत असताना पाकव्याप्त काश्मीरमध्येही प्रचंड आंदोलन सुरू आहे, गोळीबार सुरू आहे आणि या सगळ्याच्यामुळे पाकिस्तानला कदाचित जाणीव झाली असावी की असंच जर चालू राहिलं तर आपल्याला आपल्याच देशामध्ये लाथ मिळेल आणि त्यामुळे पाकिस्ताननी आता अशी भूमिका घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि हे त्यांच्या संसदेमध्ये घडलेली ही गोष्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री इशाक दार यांनी पाकिस्तानमध्ये संसदेमध्ये सांगितलेलं आहे की जे ट्रम्प यांच्याशी चर्चा झाली ते गोष्ट वेगळी होती आणि आता जी गोष्ट वेगळी आहे. मग त्यांना विचारलं, मग तेव्हा ट्विट का केलं जर वेगळी गोष्ट होती तर? तेव्हा ते म्हणले कारण ट्रम्प यांनी घोषणा केली तेव्हा त्याचं स्वागत करणं, कारण आम्हाला वाटलं की त्या जुन्या आमच्याशी जी चर्चा झाली त्याच्याच आधारावर त्यांनी ट्रम्पचं वक्तव्य आहे, पण प्रत्यक्षात त्यांचे मुद्दे हे वेगळे होते. म्हणजे एका प्रकारे पाकिस्तानच्या बाबतीत चोरावर मोर अशी अवस्था झालेली आहे. पाकिस्तानसाठी ही चांगलीच गोष्ट आहे, भारतासाठी ही चांगली गोष्ट आहे, कारण जर पश्चिम आशिया शांतता त्याच्यामध्ये नांदली, युद्धविराम झाला, गाझामध्ये हमासचा बंदोबस्त झाला, तर खऱ्या अर्थाने India Middle East Europe America corridor I MEC असेल ती आकारास येणार आहे. कारण तशी ती आकारास आली असती आणि हे जर सगळे हमास, हिजबुल्ला, हुती सगळे आजूबाजूला राहिले असते तर हा व्यापार होणं शक्य नव्हतं. पण आता जर काही त्याच्यातनं मार्ग निघत असेल तर भारतासाठी ही अतिशय चांगली घडामोड आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.